आजचे मोदक जरी बिटाचे असले ना तरी ते खायला खूपच माव्यासारखे लागतात. नक्की एकदा तुम्ही या पद्धतीने गणपती बाप्पासाठी मोदक करून बघा. हे मोदक आहेत ना तर तुम्ही प्रसादीसाठी पण करू शकता. एकदा केलं ना तर गणपती बाप्पाचं विसर्जन होईपर्यंत तुम्ही हे प्रसाद म्हणून वाटू शकता किंवा नैवेद्यासाठी पण करू शकता. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आज गणपती बाप्पासाठी आज आपण बिटाचे मोदक करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे एक बीट घेतलेलं, त्याला कुकरमध्ये सहा शिट्या करून शिजवून घेतलेलं. शिजल्याच्या नंतर त्याला सोलून घेतलं, बारीक किसणीने त्याला किसून घेतलेलं आहे. तसं हा अर्धा कप किस आहे. पॅन गरम करायला ठेवलेला आहे. दीड कप खोबरं आहे. कप आहे ना तो मी दाबून थोडासा साधारण दाबून असं भरून घेतलेला आहे. हलका हलका भरलात ना तर ते दोन कप होणार आहे. त्याला काही सेकंद असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अर्धा कप हा शिजवलेला बीटचा किस घालायचा आणि मिक्स करून घ्यायचा. त्याच्यामध्ये पाऊण कप साखर घालायची. आपलं दीड कप खोबरं आणि अर्धा कप किस, तर जेवढं तुमचं खोबरं असेल ना त्याच्या अर्धी साखर घ्यायची आहे. गॅस आहे ना तर थोडासा मोठाच ठेवायचा, म्हणजे लोपेक्षा थोडा जरा मोठा ठेवायचा. साखर आपली चांगली विरघळलेली आहे. गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे. पाऊण कपाला थोडी कमी अशी मिल्क पावडर घेतलेली आहे. आणि मिल्क पावडर घालताना ना एक साथ नाही घालायची, थोडी थोडी घालायची आणि तेवढीच मिक्स करून घ्यायची. अशी छोट्या चमच्याने करायची म्हणजे पटकन मिक्स होते, गुठल्या होत नाहीत. पहिली चांगली मिक्स करून झाली की दुसरी घालायची. तीन चमचे इथे मी मिल्क पावडर घातलेली आहे. मिल्क पावडरचं प्रमाण आहे ना तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि एकदम घट्ट होईपर्यंत याला आपल्याला मिक्स करायचं आहे. तुम्हाला वाटलं तर थोडासा गॅस वाढवायचा, परत वाटलं तर थोडासा बारीक करायचा. आजचे जर तुम्हाला हे बीटचे मोदक आवडले तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. मला थोडी मिल्क पावडर कमी वाटली म्हणून मी अजून दोन चमचे याच्यामध्ये मिल्क पावडर घातलेली आहे. एकूण इथे मी हे पाच चमचे मिल्क पावडर घातलेली आहे. आपण मिल्क पावडर घातली ना तर मोदक आहेत ना ते माव्यासारखे लागतात. छोटा एक चमचा वेलची पावडर, याला पण मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही आपलं सारण आहे ना ते घट्ट होत आलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा तूप घालायचं. तूप ना जास्त घालायचं नाही, जास्त तूप घातलं ना तर ते सुकत नाहीत चांगले, ओलसरच राहतात, म्हणून तूप जास्त घालायचं नाही आहे. तर नंतर घातलं ना की त्याला थोडी चकाकी येते, बघू शकता तुम्ही. सारणाचा असा गोळा झाला पाहिजे, चांगला एकत्र आलं पाहिजे, पर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं असं सारण घ्यायचं आणि असं गोल करून बघायचं, तो आपल्या हाताला चिटकलं नाही ना की समजायचं की आपलं सारण आहे ते तयार झालेलं आहे. बघू शकता पॅनपासून पण ते कसं आपलं अलग होत आहे, चिटकत नाही आहे.
सारण तयार झालंय. गॅस आहे ना बंद करायचा, याला काढून घ्यायचं. गरम पॅनवरनं काढून घ्यायचं आणि असं थंड व्हायला ठेवायचं. साधारण त्याला थंड करून घ्यायचं. गरम गरम मोदक करायचे असेल तर सारण आहे ना ते चमच्याने भरायचं मोदकाच्या. आपण हे मोदक ना ह्या साच्यामध्ये करणार आहोत. ह्या साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. इथे मी मगज घेतलेला आहे, म्हणजे कलिंगडच्या बिया घेतलेल्या आहेत, किंवा तुम्ही इथे काजू बदामचे तुकडे पण घेतले तरी चालेल किंवा पिस्ता घेतला तरी पण चालेल. त्याच्यामध्ये हे आपलं सारण भरायचं. असं थोडं लंबगोल करून घेतलं ना की पटपट असं आपल्याला ठेवता येतं. आणि जोरात असं दाबायचं, बाहेर आलेले ना त्याला काढून घ्यायचं आणि इकडून हे असं दाबायचं, प्रेस करायचं, जोरात दाबायचं. असं खालीवर झालं ना तर मग ते उभे राहत नाहीत, चांगले असे उभे राहत नाहीत, मग डगमगत राहतात. म्हणून असं चांगलं व्यवस्थित असं दाबून घ्यायचं. बघू शकता तुम्ही आपला सुंदर सुबक असा बीट आणि खोबऱ्याचा मोदक तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व मोदक करून घ्यायचे. असं हे थोडंसं बाहेर येतं ना त्याला असं थोडंसं असं प्रेस करायचं चांगलं. पण एकदा तूप लावलं ना की सारखं सारखं तूप लावायची गरज नाही आहे, फक्त ते लागलेलं असेल ना तेवढं काढून घ्यायचं फक्त. तुम्ही असं बंद करून पण ह्याच्यामध्ये सारण भरू शकता. असं दाबून दाबून भरायचं आणि सुरीने असं लेवल करायचं. हे आतपर्यंत सारण गेलं नाही ना मग त्याला टोक चांगलं आलं नाही बघा. म्हणून आत टोकाकडच्या भाग असेल ना, जेव्हा सारण भरणार ना तेव्हा चांगलं व्यवस्थित असं दाबून भरायचं, म्हणजे टोक चांगलं येतं. तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल ना त्या पद्धतीने तुम्ही करायचे आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व मोदक आहेत ते करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपले मोदक आहेत ना ते तयार झालेले आहेत. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.